राष्ट्रवादीकडनं आज पहिल्या उमेदवाराचं नाव जे आहे ते जाहीर करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने रायगडमधून पुन्हा एकदा Sunil Tatkare जे की अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज पुण्यामध्ये राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी Sunil Tatkare यांच्या नावाची जी आहे ती घोषणा केलेली आहे. दरम्यान ही पत्रकार परिषद झाल्यानंतर अजित पवार आणि जे इतर महत्त्वाचे नेते आहेत ते मंचरच्या दिशेने गेले आणि इथे Shivajirao Adhaalrao Patil यांचा जो आहे तो पक्षप्रवेश आज पार पडला आणि दुसरा उमेदवार सुद्धा जो आहे तो Shirur Lokasabha मतदारसंघाचा आजच्या या सभेत अजित पवार जे आहे ते पक्षप्रवेश झाल्यानंतर डिक्लेअर करणार आहेत किंवा घोषणा करणार आहेत. एकंदरीतच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं जे आहे त्या आज जे आहे त्या दोन जागांची घोषणा आपल्याली झालेली आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीतच आज जर बघितलं तर अजूनही महायुतीचं जे आहे ते जागा वाटप पूर्ण झालेलं नाहीये. एकनाथ शिंदे गटाच्या किंवा शिवसेनेच्या कोणत्याही जागा ज्या आहेत त्या अजून घोषणा झालेली नाहीये. भाजपने मात्र पहिली यादी जी आहे ती भाजपच्या नेत्यांची जाहीर झालेली आहे. त्यानंतर अजित पवार गटाने दोन नावं आज जे आहे ती घोषित केलेली आहेत. एकंदरीतच अजित पवारांनी या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की येत्या 28 मार्चला जे आहे ती महायुतीच्या आम्ही जे महत्त्वाचे नेते आहेत मुख्यमंत्री आणि आम्ही पत्रकार परिषद घेऊन जे आहे ती संभाव्य ज्या 48 उमेदवार आहेत त्या सगळ्यांची नावं जी आहेत ती जाहीर करू. परंतु यावेळेस पत्रकारांनी अजित पवारांना बारामती लोकसभेवरून प्रश्न विचारला, त्यावेळेस अजित पवारांनी एक सूचक वक्तव्य केलं, 28 तारखेपर्यंत थांबा, तोपर्यंत सस्पेन्स ठेवतो. मलाही माध्यमांमधून अनेक नावं समोर येत आहेत, परंतु जो जनतेच्या मनातील उमेदवार आहे तोच उमेदवार जो आहे तो मी देणार, असं एक सूचक वक्तव्य अजित पवारांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. नक्की अजित पवार Sunil Tatkare यांच्या घोषणेवर आणि आढळराव पाटील तसेच बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत काय म्हणेल आपण पाहूयात.
मध्ये एकत्रपणे चर्चा करून जवळपास महायुतीचे 48 ज्या जागा आहेत त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये साधारण कोणी कोणी कोणत्या कोणत्या जागा लढवायच्या याबद्दल मागे तुम्हाला मी किंवा देवेंद्रजींनी सांगितले तो 80% काम झालेलं आहे. आता मी आपल्याला सांगतो 99% काम झालेलं आहे. फक्त आमचं ठरलेलं आहे की 28 तारखेला मी, देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे असं एकत्रपणे मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल बरेचसे उमेदवार पण आता तर पहिल्या टप्प्यातले उमेदवार जाहीर करणं क्रमप्राप्त होतं, दुसऱ्या टप्प्यातले जाहीर करणं क्रमप्राप्त होतं. त्या पद्धतीनं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, इव्हन आम्ही देखील महायुतीचे आणि समोरच्या पक्षांनी देखील विरोधी पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार जाहीर केलेले याद्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेले आहेत.
आणि राहिलेल्याबद्दलचा 28 तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी. Shivajirao Adhaalrao Patil जे 20 वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते, त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतो. तो पक्षप्रवेश दिल्यानंतर दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करीन. पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करेन. जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे
आणखीन बरं वाटू दे ना.
व्यवस्थितपणे 28 तारखेला देतो, पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार.
तर आपण बघितलं अजित पवार यांनी या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असं देखील सांगितलं की 99% जे आहे ते आमचं जागा वाटपावरचं काम झालेलं आहे, फक्त 1% काम बाकी आहे आणि येत्या 28 तारखेला जे आहे ते संभाव्य जी नावं असतील किंवा ज्या उमेदवारी असतील ते महायुतीकडनं जाहीर करण्यात येतील. त्यामुळे आता बारामतीमधून जनतेच्या मनातील उमेदवार म्हणजेच सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळणार असं जे आहे ते अजित पवार यांच्या वक्तव्यावरून आपल्याला म्हणता येईल.